हा, नाव माली.
तुमची काय अपेक्षा होती? अपेक्षा काय?
300 रुपये अपेक्षा.
300 रुपये. नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी 01 या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे लासलगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये. मित्रांनो, जर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला डेलीचे कांदा बाजारभाव आणि टोमॅटो बाजारभाव कळत जातील आणि तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत पण शेअर करा, लगेच त्यांना पण भाव कळत जातील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजचा व्हिडिओ न स्किप करता बघा, कारण आपण त्यामध्ये शेवट हाय रेंज आणि लो रेंज काय आहे ते पण सांगितलेलं आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. चढायचं नाही करत.
281.
281.
हा, नाव माली.
तुमची काय अपेक्षा होती? अपेक्षा काय?
300 रुपये अपेक्षा.
300 रुपये. काही 19 रुपयाची कमतरता राहिली.
हा, 19 रुपये कमी
हे पिवळे पडेल.
ही कोणती व्हरायटी?
अरे एकाच व्हरायटी.
तुमचेच आहे का दोन्ही?
हा,
चला लवकर वा.
जाऊ दे लवकर, आपल्याकडे नाही जाणार ना.
काय भाव घेतले दोन्ही?
281 रुपये.
281.
बोल ना. ते 2 कॅरेट तो जगाची रेतच बाजार राहते रे.
कॅरेट 2 कॅरेट.
मग तो जगाची रेत बाजार राहते.
375 रुपये अपेक्षा आहे का?
हा, 271 रुपये लावू का मग?
375.
काय लावू मग?
व्हरायटी कोणती आहे? आर्यमान.
देऊ 81 रुपये लावू.
वजन द्यावा,
वजन देणार. आज वजन करूनच आणले, वजन देणार,
गडबड करू नका. नाही गडबड नको करू.
नाही, आज होत नाही आपली तुम्हाला.
वजन करूनच आणले डायरेक्ट.
आज नाही कमी पडत तुम्हाला गाड्या.
कोणती व्हरायटी आहे?
तो आवाजच लय कडक आहे.
व्हरायटी कोणती आहे?
नाही रे वय 31 41 आता बी 31 41 मध्ये खाली हो राहिले.
आर्यमान. अरे
मग तुमच्या मला करता वय.
नाही ना, ती उलटी ना, खाली दोन गोलटे.
हो, तू कोणाला काही दिवस तुम्हाला माहिती, तू जाय खाली कर वय.
थोडं वाढव ना, काही कर.
अरे वाढवायचे, हे पैसे वाढवायचे, कमी नाही. तू काहीच पण नको होय, जा वाढ जावा.
काहीच नाही म्हणत, फक्त आता आहे ना याला 5 करा.
काहीच नाही जाय रे. अरे 51 मध्ये एक अर्धा वक्कल गेले मी.
ऐक ना
तुम्ही काय भाव मागितले?
झालं रे 255.
255. शेतकरीची काय अपेक्षा होती?
शेतकरी 61.
100.
घ्या त्यांच्या.
घ्या. ए अरे, लकत घेऊन लावली,
काय लावले?
लकत घेऊन लावली, जाऊ द्या.
काय लावले?
81.
281. आर्यमान.